Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदावर फोकस करून सामान्य ज्ञानाचे महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण जे आजपर्यंत आपण नोंदणी व मुद्रांक विभागासाठी शिपाई पदासाठी जे व्हिडिओ बनवलेत सामान्य ज्ञानाचे दहावी लेवलचे व्हिडिओ आहेत सर्व, त्या व्हिडिओमधून आपण महत्त्वाचे प्रश्न घेतले आणि त्याचं वन लाईनवर केलेत. म्हणजे कमी वेळात तुम्हाला जास्त एक्स्ट्रा माहिती होण्यासाठी, म्हणजे कमी वेळात तुमची जास्त रिव्हिजन होण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. यामध्ये आपण जे आपले एक ते सहा व्हिडिओ आपण म्हणजे टोटल सहा जी केचे व्हिडिओ टाकलेत, इंग्लिशचे चार टाकलेत, मराठी व्याकरणचे पाच टाकलेत. ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, आय बटनवर लिंक आहे. ओके, आणि या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी केचे सहा व्हिडिओपैकी महत्त्वाचे पॉईंट घेऊन त्याचे वन लाईनर क्वेश्चन्स केलेले. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न पहा, भूकंपाची तीव्रता कोणत्या स्केलवर मोजली जाते? तर ती रिश्टर स्केलवर मोजली जाते. त्यानंतर रिश्टर स्केलचा शोध कोणी लावला? चार्ल्स एफ रिश्टर यांनी. ओके, त्यानंतर रिश्टर स्केल कोणत्या वर्षी विकसित केली गेली? एकोणीसशे पस्तीस मध्ये. भूकंप मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरले जाते? सिस्मोग्राफ. ओके, रिश्टर स्केलवर भूकंपाची तीव्रता कितीच्या दरम्यान मोजली जाते? शून्य ते दहा दहा दरम्यान. त्यानंतर दोन पॉईंट झिरो पेक्षा कमी रिश्टर तीव्रता असलेला भूकंप कोणत्या प्रकारचा मानला जातो? सूक्ष्म भूकंप, मायक्रो भूकंप. ओके, त्यानंतर मॅग्निट्यूड. ओके, मॅग्निट्यूड या शब्दाचा अर्थ काय? तर भूकंपाची एकूण ऊर्जा. त्यानंतर वायुदाब मोज वायुदाब मोजण्यासाठी कोणते एकक वापरले जाते? मिलीबार. लांबी मोजण्यासाठी कोणते एकक वापरले जाते? मिलीमीटर. आणि चार्ल्स एफ रिश्टर कोणत्या देशातील शास्त्रज्ञ होते? तर ते अमेरिकेचे शास्त्रज्ञ होते. त्यानंतर शून्याचा उल्लेख करणारा प्राचीन भारतीय ग्रंथ कोणता होता? आर्यभट्टीय. भास्कराचार्यांनी शून्याचा वापर केला, पण शोध कोणी लावला? आर्यभट्ट यांनी. ओके, त्यानंतर गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडणारा वैज्ञानिक कोण होता? न्यूटन. गॅलिलिओने दुर्बिणीने प्रथम पाहिलेला ग्रह कोणता? गुरुग्रह, ज्युपिटर. आणि तुम्हाला विचारलं की दुर्बिणीचा शोध कोणी लावला, तर ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे गॅलिलिओ. ओके, गॅलिलिओच्या दुर्बिणीत चंद्रावरील कोणते वैशिष्ट्य प्रथम पाहिले गेले? पर्वत. त्यानंतर एडिसन यांनी कोणता शोध लावला होता? विद्युत बल्ब, इलेक्ट्रिक बल्बचा. ओके, भास्कराचार्य यांनी कोणता प्रसिद्ध ग्रंथ लिहिला? लीलावती. गॅलिलिओने दुर्बिणीचा शोध कोणत्या वर्षी लावला? सोळाशे दहा मध्ये. त्यानंतर पुढे पाहूया, पहा, सौरमालेतील लाल ग्रह म्हणून ओळखला जाणारा ग्रह कोणता आहे? मंगळ. मंगळाला लाल ग्रह को काय येतो? तर लोहतत्वाच्या ऑक्साईडमुळे, iron oxide F E two O two मुळे. ओके. मंगळाचा उपग्रह कोणते आहेत? फोबोस आणि डायमोस हे मंगळाचे उपग्रह आहेत. त्यानंतर मंगळाच्या वातावरणात सर्वाधिक प्रमाणात कोणता वायू आहे? Carbon dioxide. शुक्र ग्रहाला कोणत्या नावाने ओळखले जाते? प्रथम तारा, संध्याकाळचा तारा. शनी ग्रहाचे प्रमुख वैशिष्ट्य कोणती? त्याला वलय आहेत, रिंग्स असतात, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा वनक्षेत्रात अग्रगण्य मानला जातो? तर तो जिल्हा आहे गडचिरोली. नागपूर ही पूर्वी कोणत्या राज्याची राजधानी होती? मध्य प्रदेशची राजधानी होती. गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? तर ते आहे गांधीनगर. महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. छत्तीसगड राज्याची राजधानी आहे रायपूर. आणि आंबाघाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर तो कोल्हापूर आणि रत्नागिरी. ओके. त्यानंतर खंबाटकी घाट कोणत्या मार्गावर आहे? तर तो आहे पुणे सातारा. आंबोली घाट कोणत्या दोन शहरांमध्ये आहे? सावंतवाडी कोल्हापूर या दोन शहरांमध्ये आहे. थळघाट कोणत्या मार्गावर आहे? मुंबई नाशिक या मार्गावर आहे. कुंभार्ली घाट कोणत्या मार्गावर आहे? कराड चिपळूण. रेडिओचा शोध कोणी लावला? गुल्गी एल्मो मार्कोनी यांनी. ओके. आणि टेलिफोनचा शोध कोणी लावला? अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी. त्यानंतर डायनामाइटचा शोध कोणी लावला? अल्फ्रेड नोबेल यांनी. बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी दिल्लीचा बादशाह म्हणून गो कोणाला घोषित करण्यात आले? बहादूर शहा दुसराला. ओके. अठराशे सत्तावन्नच्या उठावात नानासाहेब पेशवा कोणत्या ठिकाणी सक्रिय होते? कानपूर येथे. बहादूर शहा याला अटक करून कोणत्या ठिकाणी निर्वासित करण्यात आले? रंगून बर्मा येथे. कराडजवळ प्रीती संगम येथे कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? कृष्णा व कोयनेचा. अंतराळात प्रवेश करणारा पहिला भारतीय कोण? राकेश शर्मा. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, राकेश शर्मा कोणत्या देशाच्या अंतराळ कार्यक्रमात सहभागी झाले होते? सोव्हिएत युनियनच्या. राकेश शर्मा यांनी कोणत्या प्रसिद्ध उद्गाराने इंदिरा गांधीशी संवाद साधला? सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. महाराष्ट्राचे राजगीत म्हणून गो राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेले गीत कोणते? गर्जा महाराष्ट्र माझा. हे गर्जा महाराष्ट्र माझा गीताचे गीतकार कोण आहेत? राजा बडे आहेत. गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे संगीतकार कोण आहेत? श्रीनिवास खळे. आणि गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गायक कोण आहेत? तर ते आहेत शाहीर साबळे. त्यानंतर पाहूया, पहा, गर्जा महाराष्ट्र माझा गीताचा कालावधी किती आहे? एक मिनिट एक्केचाळीस सेकंद. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एकोणीसशे चार मध्ये कोणती क्रांतिकारक संघटना स्थापन केली? अभिनव भारत. मित्रमेळा या गुप्त संघटनेचे पुढे रूपांतर कोणत्या संघटनेत झाले? अभिनव भारत. अभिनव भारत संघटनेला प्रेरणा कोणत्या युरो युरियन युरोपियन संघटनेपासून मिळाली? Young Italy. Okay, Joseph मॅझिनीची संघटना आहे. त्यानंतर गदर पार्टी कोणत्या वर्षी स्थापन झाली? एकोणीसशे तेरामध्ये. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी व कधी केली? गोपाळकृष्ण गोखले यांनी एकोणीसशे पाच मध्ये केली. ओके, त्यानंतर पहा, त्रिस्तरीय पंचायत राज संकल्पना मांडणारी समिती कोणती आहे? बलवंतराय मेहता समिती. द्विस्तरीय पंचायत प्रणालीची शिफारस करणारी समिती अशोक मेहता समिती. ओके, भारतातील पहिली राज्य पंचायत पहिली राज्य पंचायत राज प्रणाली लागू करणारे राज्य कोणतं आहे? तर ते आहे राजस्थान. दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ मध्ये लागू केली. ओके, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी. ओके, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणत्या वर्षी झाली? अठराशे बावन्न मध्ये. महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना कोणती होती? बॉम्बे असोसिएशन. त्यानंतर पहा, नाना जगन्नाथ शंकर शेठ यांना कोणत्या उपाधीने ओळखले जाते? मुंबईचे शिल्पकार, भारताचे पितामह, Grand Old Man of India ही उपाधी कोणी दिली? तर कोण कोणाला दिलेली आहे? तर दादाभाई नौरोजी यांना Grand Old Man of India, भारताचे पितामह म्हणून ओळखले जाते. त्यानंतर ब्रिटिश संसदेत निवडून गेलेले पहिले भारतीय कोण आहेत? तर ते आहेत दादाभाई नौरोजी. रास्त गोफ्तार हे साप्ताहिक कोणी सुरू केले? दादाभाई नौरोजी यांनी. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तीन वेळा अध्यक्ष भूषवलेले पहिले नेते आहेत दादाभाई नौरोजी. ओके, त्यानंतर एक गाव एक पाणवठा ही चळवळ कोणी सुरू केली? ही चळवळ बाबा आढाव यांनी सुरू केलेली आहे. त्यानंतर पाहूया, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते आहे? तर ते आहे फिमर. आणि फिमर हे कोणत्या दोन सांध्यांदरम्यान असते? कुला आणि गुडघा. ओके, शरीरातील सर्वात मजबूत हाड आहे मेंडिबल. ओके, जबड्याचं हाड. त्यानंतर शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? स्टेपिस, कानामध्ये आहे. मतदानाच्या वेळी बोटावर लावल्या जाणाऱ्या शाईमध्ये कोणता रासायनिक पदार्थ असतो? Silver nitrate A G N O three असतो. ओके, त्यानंतर मतदानासाठी वापरली जाणारी शाई कोणत्या संस्थेद्वारे तयार केली जाते? नॅशनल इंक कॉर्पोरेशन ओके याद्वारे तयार केली जाते. त्यानंतर आधार क्रमांकात किती अंक असतात? बारा. आधार क्रमांक कोणत्या संस्थेद्वारे जारी केला जातो? U I D A I, Unique Identification Authority of इंडियाद्वारे जारी केला जातो जारी केला जातो. ओके, you I D A आयचं full form आताच आपण पाहिलं, Unique Identification Authority of India. त्यानंतर आधार कार्डमध्ये कोणती बायोमेट्रिक माहिती असते? बोटांचे ठसे, डोळ्यांची स्कॅन आणि चेहरा, फेस फोटो असतो. ओके, त्यानंतर घरगुती विद्युत उपकरणांमध्ये कोणती जोडणी वापरली जाते? समांतर जोडणी. आणि समांतर जोडणीचा मुख्य फायदा कोणता आहे? तर प्रत्येक उपकरणाला समान व्होल्टेज मिळतो आणि स्वतंत्रपणे काम करू शकतात. ओके, त्यानंतर पाहूया कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरला जातो? इथिलीन. इथिलीन वापरला जातो. इथिलीनचं रासायनिक सूत्र काय आहे? C two H four. Okay, त्यानंतर इंधन म्हणून वापरल्या जाणाऱ्या पण फळ पिकवणाऱ्या प्रक्रियेत न वापरण्यात येणाऱ्या गॅसचे उदाहरण कोणते? Methane, butane, propane. Okay, त्यानंतर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे संक्षिप्त रूप काय आहे? I M F. Okay, त्यानंतर I am एफची स्थापना केव्हा झाली? पाच फे डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. आणि I am एफचे मुख्यालय कुठे आहे? तर ते आहे वॉशिंग्टन डी सी, अमेरिका येथे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदावर फोकस करून शिपाई पदासंबंधीचे जे जी केचे प्रश्न आपण मागे पाहिलेले टोटल सहा व्हिडिओ, त्या सहा व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आपल्याला वाटले त्या आपण प्रश्नांवर क्विक रिव्हिजन घेतलेले आणि त्यासाठी हा आपण वन लायनर प्रश्नांचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हेच प्रश्न तुम्हाला डिटेलमध्ये हवे असतील तर तुम्ही आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूबवर यूट्यूब चॅनलवर जाऊन ती प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता. नोंदणी व मुद्रांक विभाग दोन हजार पंचवीस अशी प्लेलिस्ट आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस अशी प्लेलिस्ट आहे. त्यामध्ये हे जी केचे एक ते सहा सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.